बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात शेतकरी पशुपालकांची पिळवणूक सुरू आहे. जनावरांच्या औषधाचा तुटवडा दाखवून बाहेरून औषधे आणण्यास सांगितले जाते. जनावरांच्या उपचारासाठी घरी आल्यावर डॉक्टरांकडून पैशाची मागणीही केली जात असल्याच्या तक्रारी शेतकऱ्यांनी केल्या आहेत. सध्या शासनाकडून शेतकऱ्यांसाठी मका लागवडीसाठी बियाणे आले आहेत, ते मिळावेत यासाठी शेतकरी अर्ज करीत आहेत. मात्र ऑनलाईन नोंदी, जनावरांच्या कानाला बॅच मारणे अशा प्रकारच्या अडचणी सांगत या ठिकाणी डॉक्टरांकडून ताटकळत बसवणे किंवा जनावरांनाच दवाखान्यात आणण्याचा सल्ला या ठिकाणी दिला जातोय. शेतकऱ्यांना येरझाऱ्या मारायला लावत असल्याच्या तक्रारी शेतकऱ्यांनी केलेल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमधून संताप व्यक्त होत आहे. उमदीच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्याच्या कारभाराची चौकशी करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
तुम्ही आत्ता फॉर्म द्यायला लागलाय?
आताच द्या.
मग त्याच्यामध्ये संमतीपत्र घेतले, लागवड करून उत्पन्न आलं आणि 3-4 लिटर तुमचं दूध वाढलं असं तुम्हाला बिया दिलेत?
अजून कुठले बियाणं झाले की?
मग त्या फॉर्मासोबत तुम्ही वाचून सही केला ना?
ते कळत पाहिजे की आम्हाला कळत नाही म्हणतात.
हा, मग त्यांनी लिहून घेता ना, काही सांगितलेलं नाही.
तुमचा फॉर्म ना हे.
फॉर्म भरून घेतला आणि त्या पद्धतीनं तुम्हाला द्यायला लागलेत. म्हणजे हे घोर शेतकऱ्यांची फसवणूक आहे, बरोबर?
वाढली म्हणून कुठे काय अजून काय वैरी नाही अजून कुठं.
कधी देतो म्हटले तुम्हाला त्यांनी?
हा?
तुम्हाला कधी देतो म्हटलेत?
देतो म्हणले काय? देतो म्हणले का?
उद्या आल्यानंतर देतो.
म्हणजे नुसते हेलपाट घालायला लावा.
हा.
हा, काय झालं?
माझं ऑनलाईन आहे. फक्त दोन प्रति फॉर्म मध्ये सांगितले त्यांना.
बरं, आता फॉर्म भरून आणलाय का तुम्ही?
आणलाय, काल बी आणलो होतो. उद्या ये म्हणले डॉक्टर, ऑनलाईन करून पहिला घेतल्या शेवट काय मिळत नाही परत म्हणले.
असं म्हणायला लागलेत.
हां.
मग तुम्ही डॉक्युमेंट सगळे घेऊन आलेला?
सगळे काल दुपारी घेऊन आलो 4 वाजता.
परत पाठवलंय?
परत माघारी पाठवले फॉर्म.
हा? आम्हाला आला तर आम्ही लिहून होतो.
शेतकऱ्याचे त्रास बघा किती होते, होते का नाही? अर्ज आणायला लागते हो, पण तुम्ही 10-10 वेळा रिटर्न पाठवते की.